छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अंतर्गत कुंभोज येथे मोफत रेशन कार्ड व आधार कार्ड अपडेट दुरुस्ती कार्यक्रम संपन्न बाबासाहेब चंगुले नमस्कार मी संजना भांबुरे ब्ल्यू स्टॉम टीव्ही न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियाना अंतर्गत कुंभज हनुमान मंदिर येथे मोफत राशन कार्ड व आधार कार्ड अपडेट दुरुस्ती कार्यक्रमाचे आयोजन कुंभज भाजप व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले हा उपक्रम ग्रामस्थांच्या मोठ्या प्रतिसादात यशस्वीरित्या पार पडला या कार्यक्रमात नागरिकांना त्यांच्या राशन कार्डमधील चुका दुरुस्त करण्याची नवीन नोंदणी करण्याची तसेच आधार कार्डातील पत्ता नाव जन्मतारीख व अन्य माहितीचे अद्ययावतीकरण करण्याची सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आली यावेळी भारतीय जनता पार्टी आमदार राहुल आवाडे व आमदार अमल महाडिक व ग्रामपंचायत कुंभोज यांच्या संयुक्त विद्यमाने निवासी नायक तहसीलदार संदीप चव्हाण ग्राम महसूल अधिकारी राजेश माडी मंडल अधिकारी अरुण पुजारी जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन बाबासाहेब चंगुले महाविकास आघाडीचे गटनेते किरण माडी बावडा संचालक अॅडव्होकेट अमित साजनकर शरद कारखाना संचालक आप्पासाहेब चंगुले बीएम माळी सरपंच जयश्री महापुरे उपसरपंच आपासाहेब पाटील अनिकेत चंगुले, संभाजी मिसाळ कुमार कोळी दाविद घाडगे सदाशिव महापुरे भरत भोकरे राहुल कते संभाजी चव्हाण सर्व ग्रामपंचायत सदस्य भाजप कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रमाचे उद्घाटन घेण्यात आले भाजप ग्रामपंचायत कुंभोज व स्थानिक महसूल विभाग आधार सेवा केंद्र आणि अन्य व नागरी पुरवठा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला या शिबिरात शेकडो ग्रामस्थांनी लाभ घेतला ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत करत प्रशासनाचे आभार मानले यामुळे वेळ आणि पैसा वाचून सर्वसामान्य लोकांचे काम गावातच झाले अशी प्रतिक्रिया जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाइस चेअरमॅन बाबासाहेब चंगोली यांनी व्यक्त केले हा उपक्रम ग्रामीण भागातील लोकांना प्रशासनाच्या सेवांचा प्रत्यक्ष लाभ मिळवून देणारा ठरला असून भविष्यात अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन नियमितपणे व्हावे अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण स्ट्रॉंग टीव्ही न्यूज